नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Jalgaon Pallavi. Prabodhan YouTube channel आणि Prabodhan संस्था यांच्याद्वारा वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असे विषय त्यांनी दिलेले आहेत. मी विषय घेतलेला आहे की स्तुती नको समानता हवी. मित्र आणि मैत्रिणींनो, आज समाजामध्ये महिलांची स्तुतीच दिसते. आधी काळामध्ये जरी आपण गेलो तरी सुद्धा घरातली लक्ष्मी, मा दुर्गा, भवानी, अष्टभुजा अशा उपमा देऊन महिलांना गौरवण्यात आलं. म्हणजेच ही एक प्रकारे स्तुती आहे. आम्हाला देव्हाऱ्यातल्या किंवा पूजा करणाऱ्या देवा बनायचं नाहीये, तर आम्हाला स्त्री म्हणून आम्हाला आमचे अधिकार प्राप्त झाले पाहिजे. किती लपू किती लपू, कितीही लपविल्या तरी उघड्या पडती जखमा बाईच्या सोसण्याला अपुऱ्या पडती उपमा, अपुऱ्या पडती उपमा. मित्र आणि मैत्रिणींनो, या सोसण्यासाठीच आमची निर्मिती झालेली आहे असं अजूनही समाजामध्ये गृहीत धरलं जातं. आम्ही सोसलं पाहिजे. आम्ही जर आवाज उठवला तर मग आम्ही वाईट झालो. परंतु आजही आपण एखाद्या व्याख्यानाला गेलो आणि तिथे जर आपण महिलांच्या समुदायामध्ये एक प्रश्न विचारला की तू कोण आहे, तर त्यावेळेस उत्तर काय येतं? मी एक माता आहे, मी एक भगिनी आहे, मी एक पत्नी आहे, मी क्षणाची पत्नी आणि अनंतकाळची माता आहे. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, असं विचारल्यानंतर जोपर्यंत मी एक व्यक्ती आहे आणि राज्यघटनेने म्हणजेच आपल्या इंडियाच्या कॉन्स्टिट्यूशनने आपल्याला व्यक्ती म्हणून जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत स्त्री मुक्ती चळवळ चालूच राहणार आहे. आणि ही स्त्री मुक्ती चळवळ म्हणाल तर ही कुठल्या पुरुषांच्या विरोधात नाही आहे, तर ही स्त्रियांमध्ये जे विचार आहेत, स्त्रियांची प्रगती व्हावी म्हणून, स्त्रियांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून आम्हाला समानता हवी आहे. आज सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि विशेषतः राजकीय क्षेत्रामध्ये महिला अत्यंत आघाडीवर दिसतात आहे. परंतु जेव्हा एखादी महिला नगरसेवक आहे, एखादी महिला आमदार आहे, एखादी महिला खासदार आहे, तर ती त्या पदाचा आपल्या पद्धतीने उपयोग करते का किंवा स्वतः निर्णय घेते का? नाही. आपण सिक्स्टी पर्सेंट लोकांमध्ये जेव्हा बघतो त्यावेळेस पुरुष डिसिजन घेत असतात.
इक्वॅलिटी बिफोर लॉ म्हणजे कायद्यासमोर समानता. भारतीय राज्यघटनेने स्त्री असो अथवा पुरुष असो दोघांनाही समान अधिकार दिलेले आहेत. समान अर्थार्जनाचा अधिकार, समान मतदानाचा अधिकार. परंतु मतदान करीत असताना सुद्धा कुठलीही स्त्री स्वतःच्या मनाने मतदान करत नाही, तर ती आपला पती ज्याला म्हणेल त्यालाच मतदान करते. तर सर्वांगीण महिलांचा विकास जर व्हायचा असेल तर महिलांनी जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे, समाजात बाहेर पडलं पाहिजे, जास्तीत जास्त अनुभव गाठीशी धरले पाहिजे आणि महिलांनी केवळ मनाने किंवा भावनेच्या भरामध्ये कोणताही निर्णय न घेता सत्सद विवेक बुद्धीचा आधार घेऊन आणि आपल्या ज्ञानाच्या बळावर, बुद्धीच्या बळावर निर्णय घेतले पाहिजे, म्हणजे तिला एक व्यक्ती म्हणून अधिकार प्राप्त होतील. कारण काय होतं की बरेचदा महिलांच्या द्वारा अनेकदा चुकीचे निर्णय घेतले जाऊन त्यांची फसवणूक होते. का? कारण त्या नेहमी इमोशनली विचार करतात, भावनात्मक विचार करतात आणि म्हणून आज भावनात्मक विचार न करता बौद्धिकदृष्ट्या विचार करण्याची गरज आहे. इक्वॅलिटी बिफोर लॉ चा वापर करण्याची गरज आहे आणि आज प्रत्येक महिलेने मी एक व्यक्ती आहे असा विचार करणे गरजेचे आहे आणि व्यक्ती म्हणून अधिकार स्वातंत्र्य मला मिळालेच पाहिजे, न की एक मी स्त्री आहे असा विचार करणं. का? कारण व्यक्तीमध्ये एक छोटंसं मूल सुद्धा व्यक्ती आहे, स्त्री सुद्धा व्यक्ती आहे, पुरुष सुद्धा व्यक्ती आहे. एखाद्या छोट्याशा मुलाला तुम्ही एक झापड मारा तर ते तुमच्याशी नीट बोलणार नाही. का? कारण तो सुद्धा एक व्यक्ती आहे, त्याला सुद्धा भावना आहे. आणि म्हणून समाजामध्ये आमची पूजा किंवा स्तुती न होता किंवा सुपर वुमेन बनण्याचा प्रयत्न न करता आम्हाला एक व्यक्ती म्हणून अधिकार मिळणं गरजेचं आहे. आणि यासाठी सर्वप्रथम महिलांनी पुढाकार घेण्याची गरज आहे, महिलांनी आपले विचार त्या पद्धतीने जागृत करण्याची गरज आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, मी सोळा वर्षाची असताना अकरावीमध्ये आमच्या महाविद्यालयामध्ये ॲडव्होकेट मॅडम व्याख्यान देण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळेस हजार मुली तिथे होत्या आणि तिथे हा प्रश्न विचारला गेला होता की तू कोण आहे? तेव्हा मी उत्तर दिलं होतं, केवळ आणि केवळ हजार मुलीमधून मी एकट्या मुलीने उत्तर दिलं होतं की मी एक व्यक्ती आहे. सर्वप्रथम मी एक व्यक्ती आहे आणि त्या अनुषंगाचं वातावरण माझ्या कुटुंबामध्ये होतं म्हणून मी त्या पद्धतीचं उत्तर दिलं. जोपर्यंत प्रत्येक कुटुंबामधून मुलींकडे, महिलांकडे किंवा स्त्रियांकडे एक व्यक्ती म्हणून बघितल्या जाणार नाही तोपर्यंत ही स्त्री मुक्तीची चळवळ चालूच राहणार आहे. आणि तोपर्यंत जोपर्यंत महिला स्वतःला एक व्यक्ती समजणार नाही तोपर्यंत त्यांना स्तुती मिळणार आहे, त्यांना हार मिळणार आहे, त्या देवी बनणार आहे, परंतु त्या व्यक्ती कधीही बनू शकणार नाही. आणि म्हणून आम्हाला आज समाजामध्ये स्तुतीपेक्षा समानता हवी आहे, आम्हाला सहकार्य हवं आहे आणि व्यक्ती म्हणून असणारे सर्व अधिकार आणि स्वातंत्र्य आम्हाला हवे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, समानता ही फक्त मांडण्याने होणार नाहीये, तर ती कृतीतून व्यक्त झाली पाहिजे. जेवढी घरातली कामं स्त्रियांना येतात तेवढीच पुरुषांनाही आली पाहिजे. जेवढी बाहेरची कामं स्त्रियांना येतात पुरुषा तशीच पुरुषांनाही आली पाहिजे. जो इक्वॅलिटी बिफोर लॉचा अर्थ असा नाहीये, जर समजा सहा महिने एखादा पुरुष घरामध्ये राहत असेल तर ती सहा महिने ती स्त्री कमावून आपलं घर चालवू शकली पाहिजे. तुम्ही इकडे जर इक्वॅलिटीच्या गोष्टी करता आणि तिकडे आरक्षणाच्या गोष्टी करत असाल तर तेही अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आज एक व्यक्ती म्हणून मला अधिकार मिळाले पाहिजे. जोपर्यंत व्यक्ती म्हणून अधिकार मिळत नाही तोपर्यंत समाजामध्ये समानता आहे असं कुठल्याही स्त्रीने मानू नये. आणि आपली सहनशीलता म्हणजे आपला चांगुलपणा आहे असं नाही आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जोपर्यंत चुकीच्या गोष्टींचा आपण अगदी विरोध करत नाही जोपर्यंत, का कारण अन्याय करणं हा सुद्धा गुन्हा आहे आणि अन्याय सहन करणं हा सुद्धा खूप मोठा गुन्हा आहे. म्हणून मैत्रिणींनो, चुकीच्या गोष्टींचा विरोध करा आणि चांगल्या गोष्टी ऍक्सेप्ट करा, तेव्हाच कुठे समाजामध्ये इक्वॅलिटी येईल. आपलं ज्ञान वाढवा. स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नाही आहे, परंतु जेव्हा आपलं ज्ञान वाढतं त्यावेळेस आपण सारासार बुद्धीने योग्य तो निर्णय घेऊन एक व्यक्ती म्हणून समाजामध्ये आपला दर्जा प्रस्थापित करू शकतो. तर thank you so much friends. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.